खनखन कुदळी, मनमन माती, मन मातीच्या उभारल्या भिंती, चितारले खांब सासूबाईच्या पोटी, अक्काबाईच्या पाठी उपजले राव, राव नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, बत्तीस पानं बत्तीस सुपारी, तोंडात विडा बोलू कशी, सदरदाराची नजर पुरुषाची, सदरेला उभी राहू कशी, येत होते जात होते घड्याळात पाहत होते, घड्याळात वाजले तीन, रावांची वाट पाहते यांची सून. नाकात नथ, पायात जोडवी, पैठणी नेसले लक्ष्मीसारखी, कानात कुड्या, हातात पाटल्या, बांगड्यामध्येच किनकिनती, वेणीत खोपा, नऊवारी साडी, कपाळी चंद्रकोर कोरलेली, भांगात कुंकू, हातात तोडे, गळ्यात चंद्रहार, मणी शोभतो, साक्षात लक्ष्मीच लक्ष्मीचे स्वागत करते आणि रावांचं नाव घेऊन लक्ष्मीपूजन करते. आजघरात माजघर, माजघरात परात, परातीत होती साखर, प परात घेऊन गेले पंढरपूरला, तिथून आणलेत खण. सासूबाई म्हणाल्या एक मला, ननंदबाई म्हणाल्या एक मला, मी म्हणाले आणि मला, राव म्हणाले राणी मी आहे ना तुला.